भिगवणचा सुपुत्रा, एक सोनचाफ्याचं फुल. कुस्ती बघा, बोलू नका, तोंड बंद ठेवा, डोळे कान उघडे असू द्या आणि कुस्तीचा आनंद लुटा. खानवट्याच्या मैदानात कुस्ती चालू झाली. अनेक मैदानाला पराक्रम केला या शाहीद मुलानीनं. सलामीलाच पट्टाला लागला, दुहेरी पट काढला आणि कपचा घेतलेला, एक लंगी भरलेली. थांबा थांबा थांबा, गडबड करू नका मामा. फार चांगली पोरं आहे दोन्ही सुद्धा. इकडं सिकंदर शेख छोटा हात वरती का सिकंदर आणि राज गायकवाड भिगवण कुस्ती चालू करा ती. चालू सीझनला चांगला धुमधडाका घातला या शाहीद मुलानीनं. इकडं डुंबरगावला सराव करणारा सिकंदर शेख छोटा लढायला लागला बघा. छोटा सिकंदर शेख, मोठ्या सिकंदर शेखचा जलवा सगळ्याला माहिती.
नाही नाही.
पण तिकडं पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय. हे भाऊ, हे पंच शाहीद ना महाराज चॅम्पियन दत्ता गायकवाड असाचा पठ्ठा.
झाले झाले.
हो, टाळ्या करा, टाळ्या त्या पोरासाठी सगळ्यांनी.
शाहीद.
विजय मिळवला शाहीद मुलानीना. थोड्या.